आजची आपली डिश रेडी झाली आहे, जी आपण अंडा चिल्ली बनवली आहे. ही एक चायनीज डिश होती पण एक युनिक आणि वेगळ्या पद्धतीत ही डिश आपण बनवली आहे. तुम्ही पाहू शकता शिमला मिरची, त्यानंतर कांदा आणि जे काही इंग्रेडियंट घातले होते ना खूप छान असे व्यवस्थित शिजले गेले आहेत. सर्वात अगोदर थोडीशी काळा मिरी पावडर घालतोय, थोडीच घातली आहे कारण जास्ती स्पायसी होईल. इथे शेजवान सॉस आहे, शेजवान चटणी ही घालूया एक वाटी. त्यानंतर इथे रेड चिल्ली सॉस आहे, हा सुद्धा एक वाटी घेतला आहे. ग्रीन चिल्ली सॉस आहे, हा सुद्धा एक वाटी घेतला आहे. एक चम्मच घालूया टोमॅटो केचप आणि फास्ट फ्लेमवर येणार हे व्यवस्थित भाजून घ्यायचं सॉस. तर चला एकजीव करतो, थोडंसं पाणी सुद्धा घालणार आहोत आपण. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो, हे इथे पाहू शकता जे आपले अंडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. तर हे संपूर्ण अंडे घालूया आणि दोन मिनिटं आहे ना व्यवस्थित या जो आपण पाणी घातलाय त्याच्यासोबत मिक्स करून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता अंडा घेतला आहे, एक बाईट अंड्याची घेऊया. खूप छान सुंदर अशी ही अंडा चिल्ली झाली आहे. मित्रांनो अवश्य ट्राय करा, बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या. मित्रांनो मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो चिल्ली तर तुम्ही भरपूर प्रकारच्या खाल्ल्या असतील, चिकन चिल्ली झाली, पनीर चिल्ली झाली, मशरूम चिल्ली झाली, भरपूर साऱ्या अशा चिल्ल्या आहेत. क्रिस्पी पोटॅटो चिल्ली झाली, अंडा चिल्लीसुद्धा खाल्ली असेल. पण आज आपण एक डिश बनवतोय तीसुद्धा खूप छान टेस्टी अशी डिश आहे, ती आहे अंडा चिल्ली. ही एक चायनीज डिश आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे, स्नॅक्समध्ये खाण्यासाठी, नाश्त्यामध्ये खाण्यासाठी. तर कमीत कमी साहित्यात आणि जास्त कामधामसुद्धा नाही आहे, सोप्या सोप्या पद्धतीत ही डिश आज आपण बनवणार आहोत अंडा चिल्लीची. पण खूप टेस्टी आणि छान आहे, घरगुती साहित्यात आणि कमीत कमी खर्चात. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी ह्या प्रकारची अंडा चिल्ली अवश्य बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, ह्या रेसिपी तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंटद्वारे छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर मित्रांनो आपल्या या चॅनलवर ट्रॅव्हलिंग, त्यानंतर कुकिंग, हॉटेल्स या संदर्भातले व्हिडिओ मी दाखवत राहतो, पण जास्त करून आहे ना मी कुकिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहतो, बनवत राहतो रेसिपीज.
तर मित्रांनो अवश्य चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, फेसबुक पेजसुद्धा फॉलो करा. फेसबुक पेज निलेश भाने ब्लॉगच्या नावाने आहे आणि यूट्यूब चॅनल निलेश भानेच्या नावाने आहे. तर मित्रांनो थोडक्यात ही माहिती दिली आहे. तर चला सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घेऊया. ही अंडा चिल्ली आपण कशा प्रकारे बनवतोय आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत. तर अंडा चिल्ली बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहेत अंडे. इथे पाहू शकता मी दहा अंडे घेतले आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. त्याचबरोबर इथे चार शिमला मिरची घेतली आहेत मीडियम साईजच्या. त्याचबरोबर इथे पाच कांदे घेतले आहेत छोट्या साईजचे, थोडासा कोबी घेतला आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या. याच्यात तुम्ही गाजर किंवा इतर काय इंग्रेडिएंट वापरू शकता. त्याचबरोबर इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी, इथे हिरव्या मिरच्या आहेत तिखटपणासाठी, इथे मीठ घेतलं आहे, इथे मक्याचा पीठ आहे, हे पुढे मी दाखवेनच ग्रेव्ही थिक करण्यासाठी. त्याचबरोबर इथे टोमॅटो केचप आहे, शेजवान सॉस आहे, इथे अद्रक घेतला आहे, इथे लसूण आहे, इथे रेड चिल्ली सॉस आहे, इथे डार्क सोया सॉस आहे, इथे ग्रीन चिल्ली सॉस आहे आणि इथे थोडीशी काला मिरी पावडर घेतली आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण एक वेगळ्या पद्धतीतली अंडा चिल्ली बनवणार आहोत. पूर्ण साहित्य वगैरे माहिती तुम्हाला समजली असेल, जे काय आपण साहित्य घेतले आहेत अंडा चिल्ली बनवण्यासाठी. एक वेगळ्या पद्धतीतली आणि युनिक ही अंडा चिल्ली आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा आणि खूप टेस्टी आहे, तर अवश्य पहा आणि समजून घ्या. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक थोडक्यात माहिती देतोय. इथे पाहू शकता सर्वात अगोदर आपले जे अंडे आहेत ना त्यांना व्यवस्थित असं बॉइल्ड करून घ्यायचं आहे, जे दहा अंडे घेतले आहेत ते. त्याचबरोबर ही जी शिमला मिरची आहे हिला सुद्धा बारीक कट करायची आहे. कोबी घेतला आहे, कोबीला सुद्धा व्यवस्थित कट करायचं आहे आणि कांदे त्यांना सुद्धा यांना मस्त असे कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे जी हिरवी मिरची घेतली आहे पाहू शकता तुम्ही, तिला सुद्धा व्यवस्थित असं कट करायचं आहे. कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे सर्व बारीक कट करून घेऊया. तर मित्रांनो आपले अंडे जे बॉइल्ड होतील ना तोपर्यंत हे संपूर्ण इंग्रेडिएंट कट करून घेतो आणि कशा प्रकारे ही अंडा चिल्ली बनवतोय ना एक युनिक आणि साध्या सोप्या पद्धतीतली, हे तुम्ही पाहून घ्या.
अशा प्रकारे संपूर्ण जे इन्ग्रेडियंट होते ना आपले, जसे की कांदा, शिमला मिरची, अंडे, त्यानंतर कोबी, मिरची आणि अद्रक, लसूण वगैरे ना संपूर्ण इन्ग्रेडियंट यांना कट करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता सर्वात अगोदर कांद्याला आहे ना आपण उभ्या स्लाइसमध्ये असं कट केलं आहे. त्याचबरोबर इथे आपली कोबी आहे ती सुद्धा बारीक अशी कट केली आहे. शिमला मिरची आहे तिला सुद्धा व्यवस्थित बारीक कट केली आहे. त्यानंतर आपले जे अंडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे बॉइल्ड करून घेतले आहेत, त्याचा शेल वगैरे काढून घेतला आहे. इथे मिरची, लसूण आणि अद्रक हा सुद्धा बारीक कट करून घेतला आहे. जेमतेम हे ना आपली अर्धी रेसिपी तर डन आहे. शॉर्टकट आणि एकदम सोप्या युनिक पद्धतीतली ही डिश आहे. संपूर्ण इन्ग्रेडियंट कट झाले आहेत. आता सर्वात महत्त्वाचं हे जे अंडे आहेत ना मित्रांनो, यांना आहे ना असं मधनं कट करायचं आहे. पाहू शकता तुम्ही ह्या प्रकारे असं दोन दोन पीस करून घ्या जेवढे पण अंडे आहेत. तुम्हाला जसं जमेल तसं मी तुम्हाला एक सांगितलं. ह्या प्रकारे असं मधनं कट केलं ना का व्यवस्थित असे फ्राय होतील, हे पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तर चला संपूर्ण इन्ग्रेडियंट व्यवस्थित असे कट करून घेतले आहेत. अंडेसुद्धा ह्या प्रकारे कट करा जसं तुम्हाला जमेल त्या हिसाबात, तुमच्या सोयीनुसार. आणि कट करून झाल्यानंतर पुढे अंडे कसे फ्राय करायचे, याच्यात कॉर्नफ्लोअर वगैरे काहीच घालायचं नाही. साधी सिंपल नॉर्मल अशी ही डिश आहे, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर चला ऑलमोस्ट संपूर्ण इन्ग्रेडियंट आपले रेडी आहेत. झटपट हे ना अंडे फ्राय करून घेऊया, हे सुद्धा पाहून घ्या आणि कशा प्रकारे याचा सॉस ग्रेव्ही बनवतोय आणि कशी ही अंडा चिल्ली बनवतोय. तर मित्रांनो तुम्ही चायनीज आयटम तर खूप प्रकारचे क्वालिटीवाले खाल्ले असतील, फ्राईड राईस, शेजवान राईस, त्यानंतर भरपूर साऱ्या अशा ट्रिपल राईस वगैरे चिल्ली आहेत भरपूर साऱ्या. तर ते लोक आहेत ना लोखंडाच्या कढाया वापरतात, तुम्हाला तर माहिती, स्मोकी फ्लेवरसाठी. आणि लोखंडाच्या कढईत हे ना खूप छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. तर मित्रांनो आपण सुद्धा इथे पाहू शकता लोखंडाची कढई घेतली आहे, त्याच्यात घातलं आहे तेल. आता तेल हे ना व्यवस्थित गरम करायचे, कारण हे जे अंडे आहेत ना तुम्हाला पुन्हा दाखवतो, हे अंडे आपल्याला आहेत ना फ्राय करायचे तेलात, पूर्ण रंग लालसर होईपर्यंत. त्यासाठी ना लोखंडाची कढई घेतली तर खूप छान आहे. आपण याच्यातच नंतर ही अंडा चिल्ली बनवणार आहोत. तर चला तेलाला आहे ना व्यवस्थित असं गरम करून घेतो. आता लोखंडाच्या कढईत आहे ना तिला छान अशी गरम करायची, ज्यावेळेस चिल्ली फ्राईड राईस वगैरे बनवतो ना त्यावेळेस कोणतीही डिश असू द्या चायनीज डिश, लोखंडाची कढई आहे ना खूप छान अशी गरम करायचं, त्याच्याने स्मोकी फ्लेवर येतो आणि सेम अशा चायनीजच्या काठ आहेत ना हातगाड्या, त्यांची टेस्ट फ्लेवर येतो.
तर चला तेल वगैरे गरम करून घेतो आणि संपूर्ण अंडे आहेत ना ते फ्राय करून तुम्हाला दाखवतो आणि जी चिल्ली आहे ना ती बनवून सर्व करतो. इथपर्यंत व्हिडिओ जर पाहिला असेल तर मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला मित्रांनो तेल आपला गरम झाला आहे. तर चला तेल आपला गरम झाला आहे. सर्वात अगोदर याच्यात आहेत ना अंडे घालूया. ह्या प्रकारे पाहू शकता तुम्ही अंड्यांना ना व्यवस्थित असं फ्राय करायचं आहे आणि फ्राय करते वेळी काळजी घ्या अंडे अंगावर येऊ नयेत, उडू नयेत याची. तर चला झटपट हे ना मी अंडे फ्राय करून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटानंतर. व्हिडिओ पाहतायत ना, मजा वाटते ना, तर माझ्याकडनं काय तुम्हाला शिकण्यासारखं जर भेटत असेल ना तर मला सुद्धा खूप आनंद आहे. तर चला पुन्हा रेसिपीला सुरुवात करूया. आपले अंडे वगैरे छानरित्या फ्राय झाले, पाहून घ्या तुम्ही. इथे पाहू शकता कोणताही कॉर्नफ्लोअर वगैरे काही नाही, काही जास्त कामधाम नाही. फक्त अंड्यांना आहेत ना कडक कुरकुरीत असं लालसर होईपर्यंत छान असं फ्राय करायचे. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित अंडे आपले फ्राय झाले आहेत. आता आपल्याला सॉस बनव पुन्हा सेम कढई मित्रांनो घेतली आहे. मी पुन्हा सांगतो, लोखंडाची कढई तुम्ही प्रत्येक चायनीज कार्टवर किंवा हातगाड्यांवर पाहिली असाल, त्याच्याने स्मोकी फ्लेवर येतो. आता व्यवस्थित कढई आणि जो तेल आहे ना त्याला गरम करून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर सर्वात अगोदर इथे पाहू शकता चॉप केलेला लसूण आहे बारीक कापलेला, आणि त्याचबरोबर इथे अद्रक आहे, अद्रक थोडा कमी घेतला आहे. हे दोन्ही पदार्थ आपल्याला छान असं भाजायचं. आता गॅसचा फ्लेम आहे ना फास्टच ठेवायचा आहे आणि फास्ट फ्लेमवर आहेत ना हा कांदा झाला पाहू शकता तुम्ही, त्यानंतर ही शिमला मिरची झाली, हा कोबी झाला, हा व्यवस्थित असा भाजायचा आहे, फ्राय करायचा आहे फास्ट फ्लेमवर. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही केशरी गाजर, कांदा उलपात वगैरे घालू शकता, जे तुम्हाला आवडेल ते. आता माझ्याकडे जे अवेलेबल होतं मी तेच इंग्रेडिएंट पदार्थ घालणार आहोत. तर चला मित्रांनो लसूण आहे ना सर्वात अगोदर तेल आपला व्यवस्थित गरम झाला आहे, हा लसूण घालूया आणि लसूणला व्यवस्थित आहे ना फ्राय करून घेऊया. त्याचबरोबर हा अद्रक घालूया. पाहून घ्या तुम्ही क्वांटिटी. ह्या स्टेजवर इथे हिरव्या मिरच्या आहेत तिखटपणासाठी, ह्या सुद्धा घालूया आणि व्यवस्थित हे तिन्ही इंग्रेडिएंट आहेत ना तेलात छान असं भाजून घेऊया. आता ही कढई आहे ना काली रंगाची आहे म्हणून हा तुम्हाला तेल असा जरा काळसर दिसत असेल तर काही हरकत नाही. आपण याच्यात अंडे फ्राय केले होते त्यासाठी हे बबल्स येत आहेत. आता आपण सॉस बनवतोय त्यासाठी हे संपूर्ण इंग्रेडिएंट भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर चला लसूण वगैरे छान असा भाजला गेला आहे, स्मोकी फ्लेवर त्याच्यात उतरेल. आता या स्टेजवर हा कांदा आहे ना हा सुद्धा छान असा भाजायचा आहे. तर चला संपूर्ण इंग्रेडिएंट मी भाजून घेतो. कांदा पुन्हा सांगतोय तुम्हाला, कोबी, त्यानंतर ही शिमला मिरची, हे संपूर्ण मी भाजून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटानंतर.
तर आपला कांदा, मिरची, लसूण आणि जो अद्रक आहे ना व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता या स्टेजवर इथे पाहू शकता कोबी आहे बारीक चिरलेला, हा कोबी घालायचा आहे. चायनीजवाले मित्रांनो आहेत ना सुरुवातीला कोबी घालतात तेलावर, पण आपल्याकडे ती कढई नाही आहे तर त्यासाठी मी नंतर घालतोय, कारण कांदा वगैरे व्यवस्थित भाजला गेला आहे आपला. आता या स्टेजवर आहे ना ही शिमला मिरची सुद्धा घालायची आहे. तर चला शिमला मिरची आणि जी कोबी आहे ना तिला सुद्धा आहे ना एक दोन मिनिटं व्यवस्थित छान असं भाजून घेऊया. लोखंडाच्या कढईत आहे ना पुन्हा सांगतोय स्मोकी फ्लेवर येतोय त्यासाठी मी घेतली आहे. आता त्यांच्या कढई आहेत ना पसरट असतात, त्यामुळे आहेत ना हे संपूर्ण इंग्रेडिएंट आहेत ना व्यवस्थित असे भाजले गेले जातात. तर आपण घरच्या घरी करतोय, तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. तर चला एक दोन ते तीन मिनिटं आहे ना व्यवस्थित कांदा, शिमला मिरची, जो आपण कोबी वगैरे घातलाय तो भाजूया. ते झाल्यानंतर जे काय सॉसेस आहेत ना ते घालूया आणि झटपट ही रेसिपी बनवूया. तर पाहू शकता आपले जे कांदा, शिमला मिरची, कोबी वगैरे ना व्यवस्थित छान असं भाजला गेला आहे. आणि ना जास्त काय भाजायची गरज नाही, फक्त तेलात फ्राय करायचे छानरित्या एक दोन ते तीन मिनिटं. तर व्यवस्थित छान असे फ्राय झाले आहेत. तर आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो सॉसेस घालूया. सर्वात अगोदर थोडीशी काळा मिरी पावडर घालतोय, थोडीच घातली आहे कारण जास्ती स्पायसी होईल. इथे शेजवान सॉस आहे, शेजवान चटणी ही घालूया एक वाटी. तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या वाट्या आहेत. त्यानंतर इथे रेड चिल्ली सॉस आहे, हा सुद्धा एक वाटी घेतला आहे, हा सुद्धा एक वाटी घालूया. त्यानंतर इथे ग्रीन चिल्ली सॉस आहे, हा सुद्धा एक वाटी घेतला आहे. आता सॉसेस आहेत ना तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर जास्त घाला. एक चम्मच घालूया टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस घातला आहे. आणि त्यानंतर इथे ब्लॅक सॉस आहे हा घालूया. त्याचबरोबर घालूया चवीनुसार मीठ. गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा आहे मित्रांनो, आणि फास्ट फ्लेमवर येणार हे व्यवस्थित भाजून घ्यायचं सॉस. तर चला एकजीव करतो, थोडंसं पाणीसुद्धा घालणार आहोत आपण. पहिल्यांदा संपूर्ण इंग्रेडिएंट व्यवस्थित असे फ्राय करून घेतो, शिजवून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक पाच मिनिटानंतर. तर आपले जे सॉसेस आहेत ना ते व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत, भाजले गेले आहेत, एकजीव झाले आहेत.
तुम्ही आवाज पाहू शकता, खूप छान असं त्यांना आहे ना भाजलं गेलं आहे. याचा फ्लेम आहे ना फास्टच ठेवायचं आहे. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो थोडंसं पाणी घालूया आपण, जेणेकरून जे काय आपले भाज्या होत्या ना, कांदा, शिमला मिरची आणि जे काय सॉसेस होते ना व्यवस्थित असे फ्राय होतील, एकजीव होतील. तर पाण्याने ना संपूर्ण इन्ग्रेडियंट मिक्स होतील. आणि इथे तुम्ही पाहू शकता कॉर्नफ्लॉवर जो आपण मक्याचा पीठ घेतला होता ना त्याच्यात पाणी घालून आहे ना त्याला सुद्धा व्यवस्थित असं पातळ केलं आहे. याच्यात आपण आहे ना ग्रेव्ही आहे थिक करणार आहोत. तर चला एक छान अशी उकळी आली आहे. गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा, पुन्हा सांगतो. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो हे इथे पाहू शकता जे आपले अंडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे फ्राय झाले आहेत. तर हे संपूर्ण अंडे घालूया आणि दोन मिनिटं आहे ना व्यवस्थित या जो आपण पाणी घातलाय त्याच्यासोबत मिक्स करून घेऊया. जो काही मसाल्यांचा सॉसेसचा फ्लेवर आहे ना तो संपूर्ण अंड्यात उतरेल आणि खूप छान टेस्टी अशी ही अंडा चिल्ली लागेल. तर चला एक दोन मिनिटं आहे ना शिजवतो आणि हे झाल्यानंतर हा कॉर्नफ्लॉवर आहे, हा कॉर्नफ्लॉवर घालून आहे ना ग्रेव्ही याची आपण थिक करणार आहोत आणि सर्व करून दाखवणार आहोत. छोटीशी रेसिपी पण खाण्यात खूप चटपटी टेस्टी डिश आहे जी आपण बनवली आहे अंडा चिल्ली. तर चला ऑलमोस्ट छान अशी उकळी तर आली आहे. या स्टेजवर घालूया आपण हा कॉर्नफ्लॉवर जो मक्याचा पीठ घातला आहे याच्यात, त्याच्याने ना ग्रेव्हीसुद्धा थिक होईल, जाड होईल. आणि ही जी आता आपण अंडा चिल्ली बनवतोय ना तिला थिक करूया छान अशी. आणि थिक झाल्यानंतर फ्रेश कोथिंबीर घालून ही रेसिपी डिश तुमच्यापर्यंत सर्व करतो आणि छोटासा काही रिव्ह्यू आहे ना तो देतो. शकता आपली जी अंडा चिल्ली आहे ना, जी आपण एक चायनीज डिश बनवली आहे एका वेगळ्या पद्धतीत, युनिक पद्धतीत, ज्याच्यात आपण काय अंडे वगैरे असं कॉर्नफ्लॉवर टाकून फ्राय केले नाहीत, नॉर्मली तेलात फ्राय केले होते. तर रंगत पहा एकदा, खूप छान अशी अंडा चिल्ली आपली दिसतेय, खूप छान अशी फ्राय झाली आहे, शिजली गेली आहे मित्रांनो. तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी येत असेल तर अवश्य ही डिश रेसिपी बनवा, व्हिडिओ स्किप न करता पहा आणि आनंद घ्या. या स्टेजवर घालूया फ्रेश कोथिंबीर. तुमच्याकडे जर कांदा उलपात असेल तर ही सुद्धा घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही आहे. तुम्हाला अजून काही इन्ग्रेडियंट याच्यात घालायचे असतील तर ते सुद्धा ॲड करू शकता. जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं, कॉर्नफ्लॉ केशरी गाजर आहे, भरपूर सारे अशा व्हेजिटेबल्स आहेत, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची. पण आपल्याकडे जे काय घरगुती इन्ग्रेडियंट पदार्थ होते त्याच्यातच आपण ही रेसिपी बनवली आहे, तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मित्रांनो अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर ऑलमोस्ट कुक आहे, डिश आउट करतो, सर्व करतो आणि छोटासा रिव्ह्यू आहे ना तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा सांगतोय, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आजची आपली डिश रेडी झाली आहे, जी आपण अंडा चिल्ली बनवली आहे. ही एक चायनीज डिश होती, पण एक युनिक आणि वेगळ्या पद्धतीत ही डिश आपण बनवली आहे. तुम्ही पाहू शकता शिमला मिरची, त्यानंतर कांदा आणि जे काही इंग्रेडियंट घातले होते ना खूप छान असे व्यवस्थित शिजले गेले आहेत. तर मित्रांनो अवश्य तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि घरच्या घरी आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. अशा प्रकारे आपली आजची जी छोटीशी रेसिपी होती, डिश होती अंडा चिल्ली, एक चायनीज डिश होती, चायनीज पदार्थ होता, तो तुम्हाला मी घरच्या घरी बनवून दाखवला आहे. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी खर्चात, एक दीडशे ते दोनशे रुपये खर्च आहे, पण दहा अंड्यांची आपण अंडा चिल्ली बनवली आहे. एक पाच ते सहा जण आहेत ना आरामात हे खाऊ शकतात. तर सुंदर अशी डिश आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान अशी दिसते अंडा चिल्ली जी आपण बनवली आहे ती. सॉसेस वगैरे घालून अंड्यांना व्यवस्थित असं फ्राय करून ही बनवलेली चायनीज डिश आहे. तर सर्वात अगोदर मित्रांनो इथे ग्रेव्ही आहे, पाहू शकता खूप सुंदर अशी ग्रेव्ही शिजली आहे. थोडीशी आपण ग्रेव्ही टेस्ट करणार आहोत, पाहून घ्या तुम्ही ग्रेव्ही. याच्यात आपण कांदा, शिमला मिरची, कोबी वगैरे घातली आहे. तोंडाला पाणी येतोय, वारंवार मी सांगत राहतो. तर चला एक बाईट घेऊया. प्रॉपर अशा ज्या भाज्या आहेत ना शिजल्या आहेत, कांदा, शिमला मिरची, कोबी, एक तिखटपणा आहे. चायनीज डिश म्हटल्या का तिखटच असतात. खूप छान असा कॉम्बिनेशन आहे. जे सॉसेस घातले होते ना त्याच्यासोबत खूप छान असा कॉम्बिनेशन झाला आहे. पण थोडासा अंडा टेस्ट करूया. पाहू शकता तुम्ही इथे अंडासुद्धा आपला व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, कुरकुरीत असं त्याला आपण फ्राय करून घेतला होता. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता अंडा घेतला आहे, एक बाईट अंड्याची घेऊया. खूप छान सुंदर अशी ही अंडा चिल्ली झाली आहे. मित्रांनो अवश्य ट्राय करा, बनवा आणि घरच्या घरी आनंद घ्या. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.